रिक्षा, टेम्पो किंवा ट्रकवर अनेक नावं आणि वाक्य लिहिलेली असतात. हॉर्न ओके प्लीज हे तीन शब्द तर अनेक ट्रकवर वाचायला मिळतात. पण आता सर्व सार्वजनिक वाहनांवर 30 मार्चपासून मराठी भाषेत सामाजिक संदेश लिहिणं बंधनकारक करण्यात आलंय. ट्रक, बस, रिक्षा, टेम्पो अशा व्यावसायिक वाहनांवर शिक्षण, पर्यावरण आणि आरोग्य जागरूकता या विषयावर बोधवाक्य लिहिणं अनिवार्य करण्यात आलंय. आपल्या गाडीवर किंवा वाहनावर आपल्या लाडक्या व्यक्तींची नावं लिहिण्याची अनेकांना हौस असते. चिंकी, बबली, आईबाबांचा आशीर्वाद यासह काही गमतीशीर वाक्य अनेक ट्रक आणि टेम्पोवर लिहिलेली असतात. पण आता प्रत्येक व्यावसायिक वाहनांवर मराठी भाषेत काही सामाजिक संदेश लिहिणं बंधनकारक करण्यात आलंय. यापूर्वी सुद्धा लोकसंख्या नियंत्रण, वृक्षारोपण याबद्दलचे संदेश वाहनांवर लिहिलेले दिसायचे. पण 30 मार्च 2025 पासून ट्रक, टेम्पो, रिक्षा, बस अशा सर्व प्रवासी आणि व्यावसायिक वाहनांवर मराठी भाषेतील सामाजिक संदेश लिहिणं अनिवार्य आहे. शिक्षण, पर्यावरण संरक्षण, आरोग्य जागरूकता या विषयावर लिहिलेल्या संदेशातून मराठी भाषेला सन्मान मिळेल आणि सामाजिक भान वाढेल असा राज्य सरकारचा होरा आहे. त्यामुळे हळद रुसली कुंकू हसलं, कृपा त्या माऊलीची, बघतोयस काय रागानं, ओव्हरटेक केलाय वाघानं, जळू नका बघत रहा अशा चमत्कारिक वाक्यांच्या ऐवजी सामाजिक आशयाची विधानं लिहावी लागणार आहेत. त्याचं कोण, कसं, किती पालन करतंय हे लवकरच दिसून येईल.